आजच्या काळातील महिलांनी आपल्या मेहनतीने प्रत्येक क्षेत्रात उंची गाठली आहे. स्त्रिया त्यांचे करिअर सुरू करण्यासाठी कोणत्याही व्यक्तींवर अवलंबून नसतात, मग त्यांचे वय कितीही असो. आता महिलांना देखील काम करताना वयाचं बंधन नाही, त्या वयाच्या कोणत्याही वर्षी यशस्वी होऊ शकतात. आज मी तुम्हाला अशाच एका महिलेबद्दल सांगणार आहे. अलेजांड्रा रॉड्रिग्ज हिने वयाच्या साठव्या वर्षी मिस युनिव्हर्स ब्युनोस आयर्सचा किताब जिंकला आहे. अलेजांड्रा रॉड्रिग्जने तिच्या वयातील अनेक महिलांना प्रेरित केलंय आणि तिने पन्नास ते साठ वर्षावरील महिलांमध्ये एक नवा आत्मविश्वास जागवलाय. अलेजांड्रा मारिसा रॉड्रिग्ज या व्यवसायाने वकील आणि पत्रकार आहेत. अर्जेंटिनाच्या ब्युनोस आयर्समधील प्लाटा येथे त्या राहतात. वयाच्या साठव्या वर्षी तिने miss universe Buenos Aires दोन हजार चोवीसचा किताब जिंकून इतिहास रचला. आतापर्यंत अलेक्झांड्रा तिच्या प्रोफेशनसाठी नाहीच तर तिच्या सौंदर्यासाठीही ओळखली जाईल. महिलांमध्ये शारीरिक सौंदर्यापलीकडे काही पैलू असतात. या दिशेने आपण वाटचाल करत आहोत. या नव्या पिढीचं प्रतिनिधित्व करणारी मी पहिली महिला असल्याचा मला अभिमान वाटतो, अशा शब्दात अलेक्झांड्राने आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या आहेत. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये Miss universe ऑर्गनायझेशन दोन हजार चोवीस पासून सौंदर्य स्पर्धेसाठी वयाची मर्यादा राहणार नाही याची घोषणा केली होती. सौंदर्य स्पर्धेतील वयोमर्यादेच्या या बदलानंतर बहात्तर वर्षीय आयरिस अमेलिया ऑटिलाइट ही महिला देखील अलेक्झांड्रा मारिसा रॉड्रिग्ज सोबत या स्पर्धेत सहभागी झाली होती. अलेक्झांड्रा मारिसा रॉड्रिग्ज हिचा हा प्रवास सर्व वयोगटातील स्त्रियांना प्रेरणा देणारा ठरतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my Mahanagar Manini ला सबस्क्राईब करायला विसरू नका.